अमरावती जिल्ह्यातील पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर अंतर्गत ग्रामपंचायत सातरगाव येथील कायम रहिवासी असलेले बबन काकडे वय अठ्ठेचाळीस वर्ष यांचे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी ग्रामसभेचा निर्णय पात्र यादीतील क्रमांक तेवीस वर बबन काकडे यांचे नाव असून ती यादी थंडबस्त्यात असल्याची चुलबुल चर्चा आहे. शासनाने गरजूंना घरे देण्याचा संकल्प केला असला तरी त्या नियमांची अंमलबजावणी ही गाव पातळीवर होत नाही. अपंग रश्मी हिला घरकुल दिले असल्याने तुझ्या वडिलांना घरकुल दिले जात नसल्याचे काही निवडक ग्रामपंचायत सदस्य बोलत असल्याची ओरड आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा असल्याने त्यांचे घर हे कुडाकाठीचे आहे. पावसाळ्यामध्ये तर सरपटणारे प्राणी हे घरात शिरतात. असे असताना त्यांना हक्काचे घर मिळावे म्हणून बबन काकडे यांची एकुलती एक मुलगी दिव्यांग रश्मी काकडे ही गत काही दिवसा अगोदर प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे नांदगाव खंडेश्वर महिला आघाडी तालुका अध्यक्ष असून तिने आपल्या वडिलांना हक्काचे घरकुल मिळण्यात यावे म्हणून ग्रामपंचायत तसेच पंचायत समिती येथे लेखी तक्रार दाखल केली आहे. त्या तक्रारीमध्ये असेही म्हटले आहे की जाणीवपूर्वक जर माझ्या वडिलांना घरकुलापासून वंचित ठेवले तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही आणि तिची संपूर्ण जबाबदारी ही निगडित अधिकारी यांच्यावर राहील, असा प्रहार अपंग क्रांती नांदगाव महिला आघाडी अध्यक्षा रश्मी काकडे हिने आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
मी जन्मतःच दिव्यांग आहे. माझे वडील बबनराव सोपानराव काकडे, राहणार सातरगाव, हे सातरगाव येथील रहिवासी असून अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा असून सरकारने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत हक्काचे घरकुल देण्यात देण्याचा संकल्प केला आहे. परंतु गावातील काही राजकीय ग्रामपंचायत सदस्य हे कुटील कारस्थानामुळे माझ माझ्या वडिलांचे घरकुल आले नाही. या म यादीमध्ये त्यांचे नाव नाही असे सांगत आहे. मागील गत काळी मागील मागील गत काही दिवसा अगोदर यामध्ये माझे वडील वडिलांचे नाव घरकुल यादी आल्याचे तेवीस नंबर चित्र दाखवले आहे. या घरकुलापासून या घरकुलापासून वंचित रा राहिलेल्या मी दिव्यांग रेश्मा बबनराव काकडे, प्रहार अपंग क्रांती महिला आघाडी अध्यक्ष. जर माझ्या वडिलांना घराचा लाभ मिळाला नाही तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. मी ग्रामपंचायत सदस्य याच्यासाठी जबाबदार राहील.
प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, येनस.